वंदे मातरम, जय शिवराय मित्रांनो. आज खानगाव मार्केटमधून तुम्हाला लाईव्ह अपडेट येत आहे. आज कालच्यापेक्षा आवाज थोडी कमी वाटते. आपण बाजारभाव जाणून घेऊया. काय भाव गेला दादा शिमला मिरची? 150 रुपये बॅग. ओके. वाटा नाही का भाऊ? काय भाव गेला?
20 रुपये.
20 रुपये किलो. गाव कोणतं आपलं? कोणती व्हरायटी वाटाण्याची?
पेन्शन म्हणून.
पेन्शन का? काय भाव गेला दादा घेवडा? 20 रुपये. 20 रुपये किलो. कोणतं गाव आपलं?
पालखेड मिरची.
मिरचीचं पालखेड. बरं, रोज येतं का मार्केटला इथं? ओके. ब्रॉकोली का दादा ही?
हां.
काय भाव गेली? हो, ब्रॉकलीचे शेतकरी कोण आहे? तुम्ही एक शेतकरी. ब्रॉकोलीचं रेट सांगा ना काय. ब्रॉकोली काय भाव गेले?
9 रुपये किलो.
9 रुपये किलो. कोणत्या कंपनीचं बियाणं आहे ते?
सकाटा.
सकाटा कंपनीचं आहे का? आणि किती दिवसात येते पीक?
ते 2 महिन्यामध्ये.
2 महिने देतं का? धन्यवाद. काय नाव आपलं?
विठ्ठल चंद्रभान कांगणे.
विठ्ठल. कोणतं गाव?
गोंदेगाव.
कोणते गाव? कोणतं काय भाव गेले बापडे? 30 रुपये बॅग, 10 किलोची, 10 नगाची बॅग. हां, 18 नगाची.
18 नगाची बॅग.
हो. काय नाव आपलं?
अमोल काळे.
<clears throat> काय भाव गेले बीट?
9 रुपये.
9 रुपये किलो का? धन्यवाद. गिलके पाहू शकता. काय भाव गेले दादा बिल? 145. द्राक्ष बघून घेऊ. तुमचे एक द्राक्ष काय भाव गेले?
51.
51 रुपये किलो.
किलो.
ओके.
50 रुपये गेले.
काय भाव गेले?
50.
कोणतं गाव आपलं?
उगाव.
उगाव. थोडं चिंतेत दिसत आहे शेतकरी. काय भाव गेले दादा?
चांगले चिंतित आहे आम्ही.
चांगले चिंतित. काय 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 कारण? मार्केट कमी गेलं असं. बरं, कोणती व्हरायटी? निर्मळ 48 आहे का? ओके. नमस्कार. काय काय भाव गेली कोबी? 1 रुपया न का किलो? किलो. धन्यवाद. बीट काय भाव गेला दादा? 6.5 रुपये किलो. ओके. वीर व्हरायटी का दादा? काय भाव गेली? 1 रुपये किलो. साईज मोठी असल्यामुळे कमी भाव गेली. बरोबर. दादा, वाल काय भाव गेले? 8.5 रुपये किलो. ओके. गेवडा काय भाव गेला?
एवढा 22 रुपये.
22 रुपये. कोणतं गाव आपलं?
खडक अशोक सिद्ध खडक.
ओके, बराच लांबून येतो तुम्ही. दादा, भेंडी काय भाव गेली?
20 रुपये.
30 रुपये किलो का? बरं. मिरचीचे भाव जाणून घेऊया. मिरची काय भाव गेली दादा? 18 रुपये किलो. ओके. काय भाव गेला दादा?
60 रुपये.
साऊ व्हरायटी की? साऊ व्हरायटी का? शाहू का? सीजंटाचं बियाणं नाही. हो, साऊ.
60 रुपये किलो मारले.
कोणतं गाव आपलं?
140.
डोंगरगाव. डोंगरगाव कोणत्या, कुठे आलं? ही विंचूर डोंगरगाव. ओके. एक नंबर क्वालिटीची गिलकी. काय भाव गेला दादा?
150 रुपये.
150 रुपये. भाजी तुमची आहे का?
हा, भाजी आमची.
काय भाव गेली?
फुकट.
अरे बापरे, नाशिक जोडा आहे, बघू शकता.
फुकट आहे.
रेट कमी गेले ते. काय भाव गेली? पुकारलीच नाही.
2 रुपये पुकारली तर घेणारा नाही म्हणला आणि 1 रुपयाने देतो का म्हणा, मी लिहितो लगेच.
अरे बापरे.
ही परिस्थिती सांगा, 10 बाया उपटायला होत्या.